नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील हे आमचं न्यूज चॅनल ॲक्ट ट्वेंटी. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तृतीय पंथीयांच्या विविध समस्या संबंधाने आज एका शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेतली. यावेळी अनेक जणांनी आपल्या येणाऱ्या अडचणीबाबत गाऱ्हाणे मांडलं. त्याचबरोबर सुहाना उर्फ गुड्डी या तृतीय पंथीयावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला अटक, आरोपीला आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आम्हाला न्याय आम्हाला न्याय आरोपीला सजा, आम्हाला न्याय, आरोपीला सजा, आम्हाला न्याय.
महाराष्ट्र तृतीयपंथी समाजाचा, महाराष्ट्र हिजडा समुदायाचा, छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांचा.
ओके, काय मागणी आहे तुमची जे पोलीस आयुक्त कार्यालयात तुम्ही आलात?
या आमचं हे औरंगाबाद शहर आहे, जे आमचे एकदम म्हातारे लोक आमच्या पिढ्याने पिढ्या ते चालत आलेले आहे. ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये गुड्डी उर्फ सुहाना हा एक गुंड प्रवृत्तीची आमच्यातलाच एक आहे, जो या शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करतो. जे आमचे ओरिजिनल तृतीयपंथी बांधव आहे त्यांना अनेक समस्यातून त्याच्यामुळे सामोरं जावं लागत आहे आणि तो त्यांनी काही नकली किन्नर गोळा करून इथे पुन्हा या शहरामध्ये त्याने थैमान घातला आहे. सिग्नलवर उभं करणे, त्यांच्याकडून बळजबरी खंडणी वसूल करणे किंवा लोकांना त्रास देणे हा त्यांचा उद्देश असतो. त्याच्यामुळे आमच्या या पाच जिल्ह्यामधून सगळे आमचे जे मेन धर्मगुरू आले आहेत आणि आम्ही पाच जिल्ह्यातून प्रतिनिधी आले आहेत, आमच्या या मागणीला शासनाकडे आम्ही दाद मागत आहोत की आमची ही त्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि तो दोन वर्षासाठी त्याला तडीपार केले होते, ती तडीपारी रद्द झाली किंवा नाही आम्हाला ही माहिती नाही, पण ती पुढे कायम ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे. आमच्या ही शासन दरबारी आमची मान्य मान्य आहे.
हात जोडून विनंती,
ही नम्र विनंती आहे शासनाला.
आम्हाला न्याय,
आम्हाला न्याय
आम्हाला न्याय
आम्हाला न्याय आम्हाला न्याय.
मिळाला पाहिजे, मिळाला.
मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक नाशिक मैं कन्ना किन्नर समाज के अध्यक्ष हूँ और ये औरंगाबाद के अंदर संभाजी नगर के अंदर जो किन्नर भिक्षु की मांगते हैं, जिसके घर लड़का हुआ, शादी हुई, बच्चा हुआ, जब ही किन्नर किसके दरवाजे जाते, न तो किन्नर किसी के दरवाजे जाते नहीं। और होली दिवाली कोई सण हुआ जब किन्नर जाते हैं, जब आप लोग आम लोग हमारे को बुलाते हैं खुशी के में, खुशी में बुलाते हैं, जब ही किन्नर जाते हैं। जबरदस्ती किसी से नहीं करते, ना जबरदस्ती करके हम लोग मांगते। जो टोल पे मांगते हैं, जो सिंगल पे मांगते हैं, जो गाड़ी में मांगते हैं, वो बोगस किन्नर है, वो हमारे किन्नर नहीं है। इसके वजह से जो किन्नर समाज है इसकी छवि खराब हो रही। इसके लिए हमारा ये बोलना है कि जो गुड्डी गुड्डी किन्नर है ना, पर उर्फ सुहाना, ये किन्नर पे सख्त से सख्त कार्रवाई करने होना, क्योंकि ये किन्नर ये किन्नर का गांजे का धंधा है, गांजा बेचता, गलत काम करता, गलत किन्नर को रात के टाइम वैसा ही धंधा करने लगाता, पैसा कमाता और इनसे हफ्ते लेता, और अगर नहीं दिए किन्नरों ने तो उनको मारता जोड़ता। और इसके पीछे पच्चीस पचास लोग कौन है किन्नरों के पीछे, जो लड़के आदमी जो हमको धमकी दे रहे और अपने समाधि समाधि नगर में जो हमको धमकी देते हैं, हमारे बुढ़े बुढ़े किन्नर है, जो हमारे उम्र लायक किन्नर है, जो हमारे ऐसे किन्नर है जिसको ये किन्नर को हमारे साठ साल हो गए। इनकी गुरु थी पहले बुढ़ी, गंगापुर में रहती थी, साठ साल, वो सौ बरस की होके मरी, उसके बाद इसको साठ साल हो गए। ये किन्नर का, हमारे बुढ़े किन्नर का हाथ तोड़ दिया, फिर भी इसके ऊपर कार्रवाई नहीं करे। और हमारे को सरकार के तरफ से, डिपार्टमेंट के तरफ से हमारी ये विनती है हाथ जोड़ के कि इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करो और ये हमारे को इंसाफ मिलना।
आम्हाला न्याय.
ओके, रोल.
एक मिनिट, एक मिनिट सर.
काय मागणी आहे तुमची आज पोलीस आयुक्त कार्यालयात?
नमस्कार. संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या आज आयुक्तालयातल्या का, काय मागण्या आहेत या संदर्भाने मी तुमच्यासमोर बोलत आहे. आज इथे नाशिक, अहमदनगर, धुळे आणि संभाजीनगर या अशा पाच जिल्ह्यातले प्रतिनिधी इथे येऊन आज आयुक्तांना भेटलेत आणि आयुक्तांना सुहाना उर्फ गुड्डी शेख हिच्या विरोधात कारवाई करावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. एम पी डी एच्या अंतर्गत त्यांनी मागणी अशी आमची मागणी आहे, कारण की सुहाना शेख ही अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे. आमच्या समुदायात आजपर्यंत कुणाला तडीपारीची शिक्षा झालेली नव्हती. ही तडीपारी लागलेली महाराष्ट्रातली पहिली तृतीयपंथी व्यक्ती आहे, जी व्यक्ती सर्वसामान्य नागरिकांचं जगणं हराम करती आहे. सिग्नलवर उभं राहणं, लोकांना शिवीगाळ करणं, अश्लील हालचाली करणं आणि संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये पहिल्यांदा ट्रान्सजेंडरचं सेक्स वर्कचं रॅकेट चालवणारी ही व्यक्ती आहे आणि या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कारण की या व्यक्तीने आमच्या आमच्या कम्युनिटीतील जे वृद्ध आहेत त्यांचं सुद्धा जगणं हे करून ठेवलेलं आहे, अवघड करून ठेवलेलं आहे. या जगण्यामध्ये, आमच्या रोजच्या जगण्यामध्ये अडचणी येत आहेत. आम्ही काही गुंड नाही आहोत, आम्ही मारामाऱ्या करू शकत नाही. आम्ही कायदेशीर मार्गाने आणि आ- या प्रशासनाला विनंती करतोय की हिचा बंदोबस्त करा, हिला कुठेतरी हे करा. आमचं रोजचं जाणं येणं बाहेर आणि सगळ्यात महत्वाचं, याच्यामुळं समुदायाची प्रतिमा मलिन होतीये. आधीच आम्ही अल्पसंख्याक आहोत, सामाजिक बहिष्कृत आहोत, त्याच्यामध्ये जर अशी गुंडेगारी करायला लागले तर आम्ही जगायचं कसं? म्हणून पोलीस मायबापांना आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी याच्यावर सक्त सक्त कारवाई करावी आणि स- छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक वारशाचं जतन करण्यास आम्हाला मदत करावी.
आरोपीला शिक्षा.